स्थावर मालमत्ता हस्तांतरित करताना बक्षीसपत्राचा उपयोग होत असल्यास ते कायदेशीररित्या नोंदविणे अत्यावश्यक आहे. महाराष्ट्र स्टॅम्प ॲक्टनुसार बक्षीसपत्रासाठी ठराविक स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. तसेच बक्षीसपत्र वैध ठरवण्यासाठी काही महत्त्वाच्या प्रक्रियांचे पालन करणे गरजेचे आहे. डोनरने बक्षीसपत्रावर सही करणे, दोन साक्षीदारांच्या स्वाक्षऱ्या घेणे आणि डोनीने म्हणजेच ज्याला मालमत्ता हस्तांतरित केली जाते त्या व्यक्तीने बक्षीस मान्य असल्याची सही करणे हे बंधनकारक आहे. मात्र केवळ नोटरी केलेले बक्षीसपत्र कायदेशीर मानले जात नाही. बक्षीसपत्र नोंदणी महत्त्वाची आहे, कारण बक्षीसपत्र नोंदणीकृत नसल्यास ते कायदेशीर मान्यता मिळवू शकत नाही. नोंदणीकृत बक्षीसपत्र असल्यास संबंधित सोसायटीसाठी ते वैध मानणे बंधनकारक आहे. बक्षीसपत्राच्या काही अटी आणि वैशिष्ट्य असतात. बक्षीसपत्र विनामूल्य स्वरूपाचे असते. कोणत्याही अटींवर तयार केले असल्यास अटींची पूर्तता न झाल्यास डोनर ते रद्द करू शकतो. फसवणूक, धमकी किंवा अन्य बेकायदेशीर कारणांमुळे न्यायालयाच्या आदेशाने बक्षीसपत्र रद्द करता येते. बक्षीसपत्र नोंदणी योग्य प्रकारे केल्यास कोणतीही कायदेशीर अडचणी टाळता येऊ शकतात. मिळकतीचे हस्तांतरण सुगम व कायदेशीर करण्यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.